सोलापूर शहरात पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी विविध रस्त्याची प्रत्यक्ष पाहणी करत रस्त्यांची दुरवस्था, कडेला पडलेला कचरा आणि मालमत्ता कर वसुलीबाबतची स्थिती याचा आढावा घेतला. महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी आज रामलाल चौक ते सरस्वती चौक, शुभराय आर्ट गॅलरी ते पोलीस कल्याण केंद्र, लिंक रोड, नवीस पोलीस चौकी ते VIP road, Panjarpol चौक ते निराळे वस्ती, शेटे वस्ती तसेच निराळे वस्ती परिसरातील अँबॅसेडर हॉटेल या प्रमुख सहा रस्त्यांची पाहणी केली. पाहणी दरम्यान महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी शहरातील विविध भागामध्ये प्रत्यक्ष भेट देत दुकान, हॉस्पिटल व घरगुती मिळकतदारांच्या मिळकती कर तपासणी केली. त्यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या बांधकामाची पाहणी करून मिळकत कर नोंदीची पडताळणी केली. या पाहणीदरम्यान काही ठिकाणी चुकीच्या प्रकारे कर वर्गीकरण झाल्याचे आढळले. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना अशा मिळकतीची पुन्हा नोंद घेऊन योग्य कर लावण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. तसेच रस्त्याच्या कडेला साचलेल्या कचऱ्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने धोका निर्माण होत आहे. त्यामुळे स्वच्छता विभागाने दररोज ठराविक वेळेत साफसफाई करावी व कचरा व्यवस्थापन यंत्रणा अधिक प्रभावीपणे राबवावी, असे आदेश त्यांनी दिले. या दौऱ्यात सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, प्रकाश दिवाणजी, प्रकाश सावंत तसंच विविध विभाग प्रमुख, आरोग्य निरीक्षक व संबंधित अधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.